जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मोजे गंगोती येथे पेलवान ऋषीभैया जिमल यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, आजच्या गंगोती मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील आला होता. तर मित्रांनो, सर्वांनाच प्रश्न पडला आहे की विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आणि आदत किंग शॉटगन नंद्या फायनलला का दिसले नाहीत? तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आणि आदत किंग शॉटगन नंद्या सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचमधून पाहिले होते. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक आठमध्ये दोन गाड्यांना सामना निकाल देण्यात आला होता. त्यातली एक गाडी होती ती विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आणि आदत किंग शॉटगन नंद्या आणि दुसरी गाडी होती ती बावधनकरांचा लक्षा आणि धर्मा. तर मित्रांनो, फायनलला दोन्ही मालकांचं संगनमत झालं आणि मित्रांनो, फायनलला बावधनकरांचा लक्षा आणि गंगोतीकरांचा आदत किंग धर्मा यांची गाडी पाहिली. तर मित्रांनो, बावधनकरांचा लक्षा आणि गंगोतीकरांचा धर्मा यांच्या गाडीने तृतीय क्रमांकाचा मान पटकवला आहे. तर मित्रांनो, याच कारणामुळे विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आणि नंद्या आपल्याला फायनलला पळताना पाहायला मिळाले नाहीत. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.